चालू करण्यापूर्वी इथे बसलेली जी सर्व मराठी मुले आहेत, माझ्याबरोबर प्रत्येकाने मोठ्या आवाजात जय भवानी सुरुवात करतो. आताच आपल्या दोन मित्रांनी आपल्याला व्यवसायाबद्दल सांगितलं किंवा आपण उद्योजक कसे होऊ शकतो याबद्दल सांगितलं. मी जास्त काही वेगळं सांगणार नाही. मी फक्त सांगणार की उद्योग उद्योग करताना आपला काय काय अडचणी येऊ शकतात, आपण त्या अडचणी कशा फेस करायच्यात आणि या कॉलेजमध्ये येण्यापूर्वी माझी अवस्था कशी होती किंवा आम्ही ज्या शाळेमध्ये होतो त्या शाळेची अवस्था कशी होती. तर आपल्या सर्वांचे विद्यार्थी प्रिय प्राचार्य श्री डॉक्टर संजय नगरकर साहेब सर, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे दहावीच्या आधी सर मला लायब्ररी सगळं माहिती नव्हतं सर. मी केव्हा लायब्ररीमध्ये सर गेलो नाही किंवा आम्हाला लायब्ररी नव्हती सर आमच्या त्या शाळेमध्ये. या शाळेमध्ये मी आलो, आम्हाला लायब्ररी मिळाली सर. लायब्ररीमध्ये गेलो, अनेक प्रकारचे पुस्तक होते. असं वाटलं सर जग जिंकलं किंवा मला खजाना मिळाला सर असा मोठा अलाउद्दीनचा, असं वाटायला लागलं सर मला. या ठिकाणी शॉर्ट टर्म कोर्सेस किंवा ज्या sir C E T, J double E, NEET यासारखे कोर्सेस इथे राबवत असतात, त्यांचं आम्ही सर नाव सुद्धा ऐकलं नव्हतं. नाव सोडा सर, आम्हाला करिअर सुद्धा माहित नव्हतं सर दहावीच्या आधी. आम्हाला कोण आमचे शिक्षक होते त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्हाला सायन्समध्ये करिअर आहे किंवा तुम्हाला या अशा फॅकल्टीमध्ये करिअर आहे, तुम्हाला आर्ट्समध्ये करिअर आहे. आम्हाला खेळ खेळाच्या सगळे एकच अख्ख्या पूर्ण आठवड्यामध्ये आमचा एकच पिरियड होता, ते पण गावात मॅचचे सर घ्यायचे. त्यामुळे खेळाशी आमचा संबंध राहिला नाही. आमचा संबंध राहिला तो आता फक्त शाळेशी. त्या शाळेकडून सर आम्हाला फक्त एकच गोष्ट मिळाली, ती म्हणजे मेहनत कशी करायची. आणि या कॉलेजमध्ये आलो सर आम्हाला सगळे रिसोर्सेस मिळाले. तुम्ही आम्हाला एवढ्या संधी हे केल्या त्यासाठी तुमचे धन्यवाद सर. मी हात जोडून धन्यवाद करतो आपले. आम्ही आमच्यासारख्या बारीक गावावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण इतकं भारी कॉलेजमध्ये आपण हे करताय त्यासाठी आपलं फार धन्यवाद सर. आता उद्योग करताना आपला काय काय अडचणी येतात आणि उद्योग कशा प्रकारे आपण त्या अडचणीला फेस करू शकतो हेही तुम्हाला सांगतो सर. उद्योग करताना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपला काय येतो, कोण सांगू शकते का? बऱ्यापैकी मुले भांडवलच म्हणतात, कारण भांडवल पण एक अडचणच आहे, पण ती आपण कदाचित बँकेकडून लोन म्हणून हे करू हे करू शकतो. पण सगळ्यात मोठं सर अडचण माझ्या हिशोबाने मला वाटते ते म्हणजे टॅक्स. कुठलीही वस्तू विकत तरी टॅक्स द्यावा लागतो, विकत घेतली तरी टॅक्स द्यावा लागतो. आणि असं नाही की आपण सगळीजण टॅक्स भरतो त्यामुळे आपल्याला सुविधा भेटत आहे. सध्या भेटत आहे सुविधा, पण अजूनही गावाकडे आपण रस्ते बघितले किंवा डेव्हलपमेंट बघितले त्यांच्याकडे आता तितकाही म्हणजे योग्य असेल तितका विचार केला जात नाही डेव्हलपमेंटच्या मार्गामध्ये. आपला विषय आपण परत उद्योजकाकडे वळू. उद्योग करताना उद्योग हा विद्यार्थी मित्रांनो मला तुम्हाला सांगायला आवडेल, एक किंवा दोन वर्षात बसत नाही, उद्योग बसायला दहा वर्ष लागतात कंप्लीट. आणि हे मी तुम्हाला स्वतःच्या माझ्या फॅमिली बिझनेस यामधून सांगत आहे. माझे चुलते जेव्हा पण मी घरी असलो असतो, माझे चुलते मला विचारतात तुला कॉलेजमध्ये काय काय शिकवलं, तुम्हाला व्यावसायिक शिक्षण शिकवतात का? मी म्हणलं आम्हाला व्यवसाय शिक्षण नाही, पण मी प्रयत्न करतो व्यवसाय शिक्षण पण मिळवायचं. आता आमचे चुलते म्हणले बाळा तू जर पुढे इंजिनिअरिंग किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये नोकरी मिळेल तुला जास्तीत जास्त करून तीन किंवा चार लाख रुपये वर्षाला असा पगार मिळेल, पण हे तर दोन एकर केळीची बाग घेतील ना भाड्या सतरा अठरा लाख रुपये लागा असं काढशील.
शेतीला सर तुम्हाला सांगतो, आपला भारत देश सत्तर टक्के शेती प्रधान असून आज बळीराजा शेतकरी आत्महत्या का करतोय? चायना हा देश संपूर्ण जगामध्ये शंभर टक्के कृषी प्रधान देश आहे. तिथे सर तुम्हाला मला सांगायला आवडेल, तिथे इतक्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज आहेत. आपल्या भारतामध्ये ऍग्रिकल्चरकडे ह्याच्याकडे एक लक्ष का केंद्रित केलं जात नाही सर? हेच माझे प्रश्न आहेत फक्त. आणि एवढंच फक्त मला बोलायचं होतं. माझ्या बोलणे जर सर माझं काही चुकलं असेल तर प्लीज मला क्षमा करावे. जर पिच नवीन असेल तरी प्लेअर थोडा जुना आहे. धन्यवाद सर.